निपाणी जवळील आडी येथील जवान सिक्कीम येथे सेवा बजावत असताना दरड कोसळून अपघाती निधन झाले असून रोहित सुनील देवर्डे असे जवानाचे नाव असून या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. निपाणी जवळील आडी येथील जवान रोहित सुनील देवर्डे वय 25 यांचे भारतीय सैन्यात सेवा बजावत असताना अपघाती निधन झाले असून गंगाटोक सिक्कीम येथे दरड कोसळल्याने सोमवारी सकाळी त्यांच्या गाडीला अपघात झाला व त्यांचे निधन झाले. जवान रोहित देवर्डे हे मूळ इचलकरंजीचे असून त्यांची आई व भावासोबत ते मामाच्या गावी अर्थात आडी येथे राहत होते. 7 वर्षापूर्वी ते भारतीय सैन्यात भरती झाले होते. ASC 517 battalion Bengaluru येथे त्यांनी प्रशिक्षण घेतले होते. त्यानंतर सध्या ते सिक्कीम येथे सेवा बजावत होते. सोमवारी सकाळी सेवेवर असताना अचानक झालेल्या अपघातात त्यांचे निधन झाले असून या घटनेमुळे संपूर्ण आडी गावासह निपाणीतील परिसरावर शोककळा पसरली आहे.
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, तो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं हमें तड़पाते।
ऐ गुजरने वाली हवा बता, मेरा इतना काम करेगी क्या मेरे गाँव।